नमस्कार, मी प्रवीण वाघ, गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आपण बघू शकतो की आपण सतरा सप्टेंबरपासून आपण कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील जो घाट आहे, कन्न ग घाटनांद्रा घाट, त्या घाटासंदर्भात आपण विविध नेत्यांना आपण निवेदन दिले. त्या निवेदनाचा आकाश धरून माझ्या गोंदेगाव गावातील विजय न भागवत नगरे व शांतीलाल भागवत नगरे यांनी माझ्यावर गोंदेगाव येथे हमला केला की तू आमच्यापेक्षा मोठा नेता झालास का? तरी माझं नाकाला व हाताला जबर मार लागला आहे, डोळ्याला मार लागला आहे. तरी माझी मुख्यमंत्री यांना विनंती आहे की यांच्यावर गावगुंडानं गुन्हा दाखल करून आम्ही सामाजिक काम करू का नाही असा आम्हाला प्रश्न पडला आहे. तरी माझ्या परिवाराला व माझ्या जीवाला काही जर झाल्यास हे पोलीस प्रशासन व राज्याचे मुख्यमंत्री हे जबाबदार राहतील व त्यांच्या नावाने मला धमकी देतात व माझ्या परिवाराला मारून टाकण्याची धमकी देतात. तरी सदरील विजय नगरे व शांतीलाल नगरे यांच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही महाराष्ट्र राज्यभर त्यांच्या विरोधात आंदोलन करू, मोर्चे काढू. माझ्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने मला आदेश आल्यानंतर आम्ही सामाजिक काम करत असतो व मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून काम पाहतो. तरी आम्ही सामाजिक काम करू का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला व छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांना विनंती आहे की विजय नगरे व शांतीलाल नगरे गोंदेगाव येथील यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करून आमच्या परिवाराला न्याय देण्यात यावा. नसता आमच्या जय संघर्ष ग्रुपतर्फे आम्ही राज्यभर निवेदन, मोर्चे, आंदोलन करू. तरी स संबंधित प्रशासनाने जबाबदारी घ्यावी. धन्यवाद.